Hi, welcome back to our channel. आणि आज आहे फोर्टीन फेब व्हॅलेंटाईन्स डे. तो सर्वांना व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाने वेगवेगळं काही ना काहीतरी गिफ्ट दिलं असेल किंवा देणार असतील किंवा नाही पण दिलं असेल. कोणी सेलिब्रेट करतं नाही कर, आम्ही पण नाही करत सेलिब्रेट. बट खूप आता आमच्या लग्नाला झाले सेवन इयर्स, एट इयर्स आता होतील मे महिन्यामध्ये. सो आम्ही कधीच केलं नाहीये आणि मला कधीपासून त्याच्या नावाचा टॅटू काढायचा होता, हे त्याला माहिती नाहीये, त्यासाठी हे सरप्राईज असणार आहे. सो आता मी त्याच्या नावाचा टॅटू काढायला चालले, तुम्हाला दाखवते कोणता कोणत्या स्टुडिओला चालली आहे आणि बघू आता तिकडे प्राइस वगैरे पण मला माहिती नाहीये, पण तो ओळखीचा आहे त्याच्यामुळे थोडेफार कमी पण असतील, ते पण मी तुम्हाला सांगेनच पुढे व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी कसा कसा टॅटू काढणार आहे. नावाचाच काढणार आहे, बट कसा काढणार आहे ते तुम्हाला तिकडे पुढे व्हिडिओमध्येच कळेल. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आणि मी समूला घेऊन चालले कारण अवनी नाही, अवनी गेले शाळेमध्ये. सो आता आम्ही निघतोय. सो आता ऑटोमध्ये बसलोय. लोकेशन माहिती नाही, फक्त शॉपचं नाव माहिती, तिकडे जाऊन कळेल, बघेल. तसंही काय भेटतं मॅप वरती सगळंच असतं. फोन केवढा हलतो. ए हे आहे शॉप जिथे मी आता टॅटू काढणार आहे.
फायनल आलोय.
फायनली आम्हाला भेटलंय. सो डिसाईड केलंय मी कोणता टॅटू काढायचा आहे. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी कोणता टॅटू काढणार आहे ते.
पहिले घाबरले.
हा, मला भीती वाटते, बघू आता.
All is well.
फायनली झालेला आहे. सो फायनली झालेला आहे टॅटू काढून. व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. आणि आता इकडनं डायरेक्टली आम्ही सलूनमध्ये जाणार आहे अक्षयला दाखवण्यासाठी. त्याला माहिती नाही मी इकडे आली होती ते. सो आता डायरेक्टली सलूनमध्ये जाते, त्याचं रिॲक्शन बघते काय असणार आहे ते.
त्याला लगेच कळत.
त्याला कळेल. हे जे मी हे बघा, हे जे असं रॅप केले ना त्याच्यावरून त्याला लगेच कळेल की शंभर टक्के की टॅटूच काढलेले हिनी.
तो जाम सर
पण ठीक आहे, चला असं बघूयात ना जाऊन, म्हणजे समजेल आपल्याला.
हा
चांगला आहे का?
हा द्या ना काढून.
तुम्ही घालून कोणाकडे चालली होती?
दादाला माहिती नाही आम्ही इथून आलेलो आहे.
काय
बोलू का आज बोलू?
एसी का बंद आहे? थांब थांब, मी एसी लावते पहिले, लय गरम होतंय. का
असं जरा एसी काम नाही करत आहे जास्त, कूलिंग नाही होत आहे.
कुठलं ग एसीचं आता?
हा तोच तोच.
बघ मी आता एक काढते,
दादाला माहिती नाही आम्ही इथं आत आलोय.
उभी काढ ना. ओय ये ना आतमध्ये, ये ना, काम आहे. हॅपी व्हॅलेंटाईन्स डे,
बापरे, thank you.
तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
बापरे,
दमला.
काय काढलं? हो हो हो, कोणाला सायंटिफिक काढलं?
हा
बापरे बापरे बापरे, छान काढलं.
कसं आहे?
रॅप कोणाला सांगितलं होतं का पण?
हा मी
किती दुखलं?
काय खूप दुखलं. फायनली ह्याला दाखवलेला आहे टॅटू त्याच्या नावाचा, त्यासाठी सरप्राईज होतं.
सरप्राईज विप्राईज काही नाहीये. हे आमच्या रिलेशनशिप मला जवळजवळ एक चौदा ते पंधरा वर्ष झाले असतील. आणि हिचं नाव आहे ना, मी जवळजवळ हे बघा, हे मी अं, हे सॉरी हे फर्स्ट होतं, हे फर्स्ट जवळजवळ एक तेरा वर्ष अगोदर काढलं होतं हे. आमच्या अफेअरला एकच वर्ष झालं होतं तेव्हा मी काढलं होतं हे. आणि त्यानंतर लग्नाच्या अगोदर हे काढलं होतं, लग्न पण नव्हतं झालं होतं तरी हे काढलं होतं. आणि हे इतक्या वर्षानंतर हे काढलंय माझं नाव. ते चांगलं वाटतंय, काही नाही.
मग काढलंय ना ते महत्वाचं आहे.
या आता आता चौदा वर्ष चौदा चौदा पंधरा वर्षानंतर तिला ट्रस्ट झालंय की आता मी अं, नाव काढू शकतो.
काहीतरी तू बोलतो ना मला काय देत नाही सरप्राईज. नाही नाही, असं काही नाहीये, असं काही नाहीये, असं काही नाहीये.
हे असंच आहे, त्याच्यामुळे आता नाव काढलंय मला.
तू बोलतो ना मला सरप्राईज देत नाही म्हणून तुझ्यासाठी सरप्राईज होत आहे.
बापरे बापरे, ठीक आहे, चांगली गोष्ट, चांगलं आहे सरप्राईज.
कळालं? फायनली काढलेला आहे. कधीपासून काढायचं होतं, सो आज मला टाइम भेटला, वेळ भेटली आणि इच्छा झाली काढायची, त्याच्यामुळे काढले. आणि जर कोणाला काढायचं असेल तर नक्की तिथे जाऊ शकता. खूप छान टॅटू काढतो तो, ह्याचा फ्रेंड आहे.
सँडी आहे, माझा मित्र आहे खूप. आम्ही अं, चांगले मित्र आहे, चांगले मित्र आहेत आम्ही, खूप चांगले मित्र आहे.
आणि जर कोणाला जायचं असेल तर आमच्या रेफरन्सने सुद्धा जाऊ शकता, तिथे तुम्हाला डिस्काउंट भेटेल. मला पण खूप चांगला डिस्काउंट दिलाय.
Full on full on discount.
हा, जर कोणाला जायचं असेल तर नक्की व्हिजिट करू शकता आमच्या ह्याच्यावरती रेफरन्सनी. आणि हा टॅटू आहे, अवनीला माहिती नाही, ती स्कूलला आहे, कधीचाच प्लॅन केलाय, ती स्कूलला आहे, ती अजून आली नाही, तिला अजून माहिती नाही.
कधी प्लॅन केला होता? बापरे, हा हा हा.
एसी लाव ना,
तिला खूप तिला खूप घाम फुटलाय बोलून बोलून.
अरे एसी लाव रे. काय बोलती, अवनी अजून आली नाहीये.
माझं जॅकेट काढून घेतलं त्यामध्ये.
अवनी आता येईल स्कूलमधून, तिलासाठी तिच्यासाठी पण सरप्राईज आहे. तिला पण माहिती नाही की मी हे काढलेलं आहे. फक्त तिला सांगितलं होतं की मी पप्पांना व्हॅलेंटाईन्स डेला देईन, असं काहीतरी करून देणार आहे गिफ्ट. तर ती बोललेली की चालेल मम्मी, पण तिला नाही घेऊन गेले कारण ती स्कूलला गेलेली त्याच्यामुळे, म्हणून हिला घेऊन गेलेली सोबत माझ्या. आणि हे तुझ्यासाठी व्हॅलेंटाईनचं गिफ्ट होतं. हा मला बोलतो कधी मला काही सरप्राईज देत नाही, तर आज मी दिलं आणि खूप टाइमानंतर.
सरप्राईज पण दिलंय आणि ते स्वतःलाच काढून घेतलंय.
पण मी तुझं नाव काढलंय ना.
हा, ठीक आहे, चल, चांगली गोष्ट आहे.
ठीक आहे, आता मी घरी आली आणि अवनी नाही आली आहे, तिची पण रिॲक्शन तुम्हाला दाखवते, because ती पण तिला पण थोडं आश्चर्यच वाटणार आहे. तिला माहिती होतं पण तिला मी सांगितलेलं की मी कॅन्सल करणार आहे, पण नंतर म्हटलं जाऊ दे काढते म्हणून तिला असं मुद्दाम सांगितलं होतं. तर तिची रिॲक्शन पण तुम्हाला दाखवते. सो व्हिडिओ तुम्ही प्लीज कंटिन्यू बघा. अवनी आलेली आहे आता आणि तिचं रिॲक्शन तुम्हाला दाखवते. टॅटूचं तिला माहिती नाहीये, तिचं रिॲक्शन बघा.
काकी मस्ती करते लय.
मस्ती करते अवनी, मस्ती करते तू? हा खरं तुझ्यासाठी सरप्राईज आहे. दाखव तुला सरप्राईज.
दाखव बघितलं मी.
बघितलं? हे बघ,
आपण हे अशी वरती कसं काय आलं हे?
तसंच आहे ते. हे बघ कसं आहे.
दुखत नाही सर.
ए दाबू नको, दुखतंय वेडी.
हा हो
तुला काढायचंय? आधी मोठी होऊ मगच काढणार.
दुखलं
कसं वाटलं तुला? पप्पांना दिलं सरप्राईज. पप्पा चॅट पडले बघून. हा तुला आवडलं?
हो.
कसं आहे फॉन्ट?
पण हार्ट टाकायला आणि बटरफ्लाय काय फरक?
नको, हे सिम्पल नाव छान दिसतं अवनी. हार्ट नको. काय करायचंय हार्ट?
पप्पा काय बोलले मग? पप्पाने हे दिलं
हे मी दिलं पप्पांना, हे मी दिलं.
आणि पप्पानी काय दिलं?
पप्पांनी काय नाही दिलं मला, जाऊ दे. मी दिलं ना पप्पांना. पप्पा नेहमी बोलतात ना मम्मी सरप्राईज देत नाही, म्हणून मी दिलं पप्पांना सरप्राईज. म्हणून मी तुला घ्यायला पण नाही आली, मी तिकडे गेली होती ना त्याच्यामुळे. म्हणून संस्कारच्या मम्मीला बोलली घेऊन ये तिला.
आता दुखतोय का ते सांगते की तू वरती कसं तरी दिसतंय ते ते आपोआप खालती होतं.
काय? हा ते सुजलंय ना आता, ते सुजणार एक दोन दिवस असं, आणि मग नंतर नॉर्मल होणार ते. चल बस पटकन. अनुडी पण आहे ना सोबत? अनु हाय का अनु? दावपालीला आलोय असंच राऊंड मारायला. व्हॅलेंटाईन्स डे तर काय करायचं म्हणून मुलांसाठी, मुलांना घेऊन आलोय. अवनी आणि अनु आहे. <laughs> इकडे तिला हे मिळालं तर ते खेळत आहेत तिच्याशी. आता आम्ही इकडे आलोय गणपती बघायला, आणि इकडे वाटतं प्रोग्राम चालू आहे वाटतं. तर गणपती कुठे बसले काय दिसत नाही आहे इकडे. हो छान आहे ना डेकोरेशन. गणपती बाप्पाचं इतकं सुंदर असं दर्शन झालंय. आम्ही जस्ट असंच बाहेर पडलो होतो. छान आहे ना गणपती बाप्पा. ती पाय पड बाप्पाच्या. आता इकडे पण आता दुसऱ्या गणपती बाप्पाच्या इथे दर्शनाला आलोय आम्ही. आमच्या इथेच कचराळी तलावच्या इकडेच आहे. आता तिकडे चालत तिकडचं डेकोरेशन तुम्हाला दाखवते. खूप सुंदर आहे इकडचं डेकोरेशन सुद्धा. हम्म डेकोरेशन पण छान केलं. Wow super. गणपतीच बाप्पा कसले भारी आहेत. गणपती बघा किती सुंदर आहे. हिला पण दे, हिला पण दे.
डेकोरेशन छान केलं आपण. बाकी आरती झाली.
हा. सो आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि व्हॅलेंटाईन्स डे म्हणून बाहेरच गेलो होतो गणपती विसर्जन बघायला आणि काय काय ठिकाणी गणपती होते ते बघायला गेलो होतो. आणि जेवण घरीच आहे कारण कंटाळा आलेला बाहेर खायचं. मग आता दुपारचं जेवण होतं ॲक्च्युली, म्हणून मग नाही हे केलं, बाहेरचं जेवलो. आणि आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. सरप्राईज तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. कधीतरी आपण पण सरप्राईज द्यायला पाहिजे असं मला वाटतं प्रत्येकाने, त्याच्यामुळे आपल्यातलं थोडंसं प्रेम वाढतं, आपुलकी वाढते त्याच्यामुळे. आणि मला बरेच दिवसापासून त्याचं नाव काढायचंच होतं, त्यांनी माझं नाव काढलेलं आहे पण मी कधीच नव्हतं काढलेलं. सो आता व्हॅलेंटाईन्स डेसाठी त्याच्या त्यासाठीच मी त्याला ॲज अ सरप्राईज म्हणून घे काढलेला आहे टॅटू. आणि आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर सबस्क्रायबर नाही सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.